स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं Marathwada Kitchenमध्ये. आज आपण Marathwada Kitchenमध्ये खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी बनवत आहोत. त्यासाठी इथं सुरुवातीला मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्येच एक वाटी पाणी, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. तिन्हीसुद्धा पदार्थ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. यासाठी आता आपल्याला तीन वाटी आपण मैदा वापरणार आहोत. सुरुवातीला आपल्याला हलकीशी या पाण्याला उकळी घ्यायची आहे साखर वितळेपर्यंत, आणि पाणी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि यामध्येच लगेच आपल्याला तीन वाटी मैदा टाकून घ्यायचा आहे. मैद्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा होऊ शकतं, म्हणजे कधी पीठ म्हणजे थोडंसं पातळ होऊ शकतं किंवा कधी दाटसरसुद्धा होऊ शकतं. ज्यावेळेस पीठ जर थोडंसं घट्टसर झालं तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून कोमट यामध्ये टाकू शकताय किंवा थोडंसं तूपसुद्धा वापरू शकताय. आता तुपाऐवजी इथं तुम्ही डालडा, तेल तुमच्या सोयीनुसार काहीही वापरू शकता. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मैद्याची शंकरपाळी बनवत असताना तुम्हाला फार काळ काही हे पीठ भिजत ठेवण्याची अजिबात आवश्यकतासुद्धा नाही. लगेच म्हणजे पीठ मळून झाल्यानंतर तुम्ही बनवायला शंकरपाळे घेतले तरी चालतील. तर या पद्धतीनं आता आपल्याला जाडसर अशी याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. शंकरपाळी बनवत असताना नेहमी थोडेसे जरा जाडसर ठेवायचे, त्यामुळे ते खुसखुशीत बनतात आणि भरपूर अशा लेयर्स येतात. आता तुमच्याकडे इथं साच्याने किंवा मग चमचा जर असेल त्याने तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं मी कुठलाही शेप म्हणजे चौकोनमध्ये एक सुरी घेऊन त्यानं व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तर इतपत आपल्याला हे जाड ठेवायचे आहेत, त्यामुळं काय होतं भरपूर अशा याला पदर लेयर सुटतात. तर इथं मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी आणि जे तयार करून घेतलेले कट करून शंकरपाळे होते ते आपल्याला अगदी मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळे ज्या पद्धतीने तुम्ही चकली तळतात त्या पद्धतीनं मंद आचेवर तळून घ्यायचे, त्यामुळे वरतून छान असा कलर येतो आणि आतून खुसखुशीत लेअरवाली शंकरपाळी बनतात. तर आता पाहू शकता या पद्धतीने आपले शंकरपाळे तळून झालेले आहेत. लेअरसुद्धा याला भरपूर अशा आलेले आहेत. तर एका डिशमध्ये तयार झालेली मी शंकरपाळी काढून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली recipe ते नक्की सांगा. चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.